दावडी परिसरात अनेक दिवसापासून पाण्याची समस्या चालू आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब आणि एम I D सीचे सर्व डोंबिवली विभागाचे अधिकारी यांच्याशी बैठक घेतली असता पावसाळा असल्यामुळे काही ठिकाणी पाणी आपल्या उल्हास नदी खाडीत कचऱ्याचा साठा झाल्यामुळे पाणी कधी कधी कमी येतो. आता पाणी अतिशय चांगल्या प्रकारे येणार आहे, नियोजनबद्ध पाणी येणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, दावडी परिसरातल्या सर्व सोसायटीला माझी विनंती आहे की कोणालाही आंदोलन करण्याची आवश्यकता नाही, पाणी सुरळीत चालू होईल अशी मी तुम्हाला म आवाहन करतो आणि माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही नक्की विश्वास ठेवाल अशी मला आशा आहे का तुम्हाला पाणी नक्कीच चांगल्या प्रकारे येईल असं मी आश्वासित करतो.